गेल्या काही वर्षांपासून नाशिकमध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत विविध विकास कामं सुरू आहेत. मात्र आता ही विकास कामं नाशिकमधील पुरातन ठेव्याच्या जीवावर उठली असल्याचं वारंवार अधोरेखित होत आहे. काही दिवसांपूर्वीच नाशिकच्या गोदाघाट परिसरातील काँक्रिटीकरण काढण्याचं काम हाती घेण्यात आलं होतं. यामध्ये अतिप्राचीन अशा पुरातन अहिल्याघाट फोडण्याचा प्रकार समोर आल्यानंतर आता स्मार्ट सिटीच्या मनमानी आणि संतापजनक कारभाराविरोधात नाशिकमधील सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि पर्यावरणप्रेमी एकवटले आहेत. नाशिक वाचवाची हाक देत आज नाशिकच्या गोदाघाट परिसरामध्ये सर्वपक्षीय पदाधिकारी, पर्यावरणप्रेमी आणि गोदाप्रेमींकडून आक्रोश आंदोलन करण्यात आलं. स्मार्ट सिटीच्या या मनमानी कारभाराला अभय देतंय तरी कोण? पुरातन वास्तूंना नेस्तनाबूत करण्याचा अधिकार स्मार्ट सिटीला कुणी दिला? यांसारखे अनेक प्रश्न यावेळी आंदोलकांकडून उपस्थित करण्यात आले.
या नाशिककरांनी या आंदोलनामध्ये ही एकी दाखवलेली आहे, सर्व पक्षाचे लोक, सर्व संघटनांचे लोक, कारण की सरकार किंवा लोकप्रतिनिधी हे कायम नसतात, पाच वर्षांनी ते बदलले जातात, परंतु आपल्याला नाशिक आणि हे तीर्थक्षेत्र हे आपलं वैभव आहे, हे आपल्याला पिढ्यानपिढ्या कायम ठेवायचं आणि ही जग जागतिक देणगी आहे. जगातून या ठिकाणी लोक येतात. सर्वात पहिल्यांदा आपण या ठिकाणी गंगेच्या पात्रात उतरणार आहे, गंगेची पूजा करून गंगेला मागणार आहे की या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आपण गंगेची प्रार्थना करणार आहे. आणि सर्वांचं अभिनंदन मी या ठिकाणी अशासाठी करतो की आपल्या जनमताचा रेटा पाहून स्मार्ट सिटीने काल रात्री तातडीने पत्र पाठवलं सर्वांना आपल्याला, आणि नाशिक महानगरपालिकेने तातडीने पत्र पाठवलेलं आपल्याला की बा या बांधकामामधून आम्ही आमचा भाग काढून घेतो, आम्ही हे बांधकाम करत नाही.
आज बड़े आनंद की बात है, गोदावरी के तट पर हम लोग आज सब लोग खड़े हैं. आज देश की विकास होता है तो शहर के विकास होता है, लेकिन जहाँ तीर्थ की विकास होना चाहिए, लेकिन तीर्थ में रहने वाले उनसे चर्चा करके, विचार करके विकास के काम करना चाहिए. और दूसरी बात, आज कुंभ मेला दो हज़ार सत्ताईस में आने जा रहा है, तो ये कहीं यहाँ कहीं बांधकाम बनता है, बड़े ऊंचा ओटा बनता है, तो अपने साधु संत जब स्नान करने के लिए आना है, क्योंकि हम लोग ये जो सब्जी पटांगण में वहाँ पर गाड़ी, हमारे अखाड़ा की गाड़ी वहाँ रुकता है, हमारे ध्वज निशान के साथ साधु संत यहाँ से पैदल रामकुंड में आते हैं. अब यहाँ कहीं ऐसे ऊंचा कुछ इमारत बने, चाहे उसको तोड़ फोड़ करे, तो आने वाले हमारे साधु संत के लिए परेशानी होगा. इसलिए मैं प्रशासन से ही अनुरोध करूंगा, कोई भी काम विकास करना है, रामकुंड में हो चाहे कपिला संगम तक हो, कोई भी विकास करना है, स्थानिक साधु संत, पुरोहित संघ, स्थानिक नागरिक से थोड़ा चर्चा करके विचार विमर्श करके करना चाहिए।
लिंग चार धाम आणि सात पुरीचा जीर्णोद्धार केला. त्या काळामध्ये त्यांनी स्वतःच्या संपत्तीचे सोळा कोटी रुपये हा जो धार्मिक लोक आहेत, जो हिंदू समाज आहेत, हा ज्या धार्मिक स्थळावर जातो त्यांची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तिथे त्यांना घाट बांधला गेला पाहिजे, तिथे त्यांना बारवा केला पाहिजे, अन्न छात्र बांधले पाहिजे, धर्मशाळा बांधले पाहिजे. हा दूरदृष्टी ठेवून त्यांनी त्या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी विविध धार्मिक स्थळावरती त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यापैकी आपल्या पवित्र गोदावरी नदीच्या काठी त्यांनी आपल्या मागे जे दिसतं काशी विश्वेश्वर मंदिर, हे सतराशे चाळीस मध्ये अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेलं आहे. आजही त्या मंदिरावरती कोनशिला आहे. हा जो संपूर्ण घाट आहे हा उत्तरेपर्यंत नदीच्या काठापर्यंत अहिल्यादेवी होळकरांचा घाट आहे, हे त्यांच्या गॅझेटमध्ये आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला तेरा सात दोन हजार बावीस मध्ये देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी अहिल्यादेवीची संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, त्या संपत्तीचा कोणीही कुठल्याही प्रकारची तोडफोड करू नये, तिथे हात लावू नये, असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे.
पासून या स्मार्ट सिटीने इथे इतका अस्मार्टनेस केलेला आहे. स्मार्टनेस म्हणजे काय हो? आमच्या भारताची संस्कृती पुसून, आमच्या भारताचं अस्तित्व पुसून यांना कुठलाही अभ्यास नसताना हे जे स्मार्ट सिटी करतात. दुसरी, जनतेचा आमचा पैसा, जनतेची दिशाभूल करून आज मी गेल्या पाच सहा वर्षापासून मी आणि आम्ही सर्व पंचवटीकर, नाशिककर, इथे आमचे जमलेले सर्व नेतेगण, हेमलताताई आहे, स्वातीताई आहे, माझे बंधू विनायक दादा आहेत, वसंत गीतेजी आहेत, उद्धव पवार, आमचे लढणारे विनायक दादा राऊत आणि सर्व सर्व माझ्या बागुलताई आहेत, सर्व साधू संतगण आहेत, प्रमोद नाथेकर, हे पहा, हे सर्व आंदोलन करते आहे. खेदाची गोष्ट ही आहे की गंगा गोदामाईसाठी आणि देवी अहिल्यादेवी होळकरांसाठी आज लढा द्यावा लागतो, आज कोर्टासाठी न्याय मागायला जावा लागतो देवासाठी. या गोष्टींचा सर्वजण आम्ही निषेध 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 व्यक्त करतोय.
नाशिक शहराला स्मार्ट करण्यासाठी स्मार्ट सिटीची स्थापना करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून हजारो कोटी रुपयांची कामं नाशिकमध्ये विकास कामांच्या नावाखाली केली जातात. मात्र ही कामं करत असताना कोट्यवधी रुपयांचा चुराडा होत असल्याचं वारंवार समोर येत आहे. कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता गोदाघाट परिसरातील अहिल्या घाट फोडण्याचं काम हाती घेण्यात आलं. यामुळे आता नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर स्मार्ट सिटी विरोधात रोष पाहायला मिळत असल्यानं आता प्रशासन स्मार्ट सिटी विरोधात एकवटलेल्या नाशिककरांना शांत कसं करणार आणि मनमानी प्रकाराने होत असलेली ही कामं कशी थांबवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.